मंडळी, झी मराठीवरील मन झालं बाजींद ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत वैभव चव्हाण यांनी रायबा तर श्वेता खरात यांनी कृष्णा ही व्यक्तिरेखा साकारली होती. दोन्ही पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आता श्वेता खरात लवकरच नव्या मालिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या अगोदर श्वेताने राजा राणीची ग जोडी या मालिकेत मोनी हे पात्र साकारलं होतं, परंतु तिला खरी लोकप्रियता मिळाली ते म्हणजे मन झालं बाजींद या मालिकेत. तर श्वेता सन मराठीवरील सुंदरी या मालिकेत झळकणार आहे. सुंदरी या मालिकेत ती सिया हे पात्र साकारताना दिसणार आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेतून साहेब या पात्राची एक्झिट झाली होती. हे पात्र प्रसिद्ध अभिनेत्री वनिता खरात हिने साकारलं होतं. तर श्वेता खरात हिला या नवीन भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. सुंदरी ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री दहा वाजता सन मराठीवर पाहता येते. तर सन मराठीवरील सुंदरी ही मालिका तुम्हाला कशी वाटते, यासोबतच सन मराठीवरील आणखी कोणत्या मालिका तुम्हाला आवडतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.